సుట్టి యా ేకరా బ నంబర్ అసావల తోండా ప్రేక్షక థోడస మాగ సర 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 గవడస మాగ సర గర్నీకి గరా अन्य कोणावरती होता का म्हणे आड्याला कडेला घरणीकीकरांची बुलट आहे आणि पड्याला कडेला बावारवाडी वरुड आणि देगावकरांचा सोन्या सोमा घ्या आजच्या या मैदानासाठी निशाणी पंच म्हणून सोमनाथ जगदळे पेडगावकर हे लाभलेले आहेत एक ही तक्रार सकाळपासून खालची कोणाची वर आली नाही पट्टीसाठी सुद्धा या ठिकाणी कुठल्याही बैलगाडी मालकांची तक्रार वरती आली नाही विना तक्रारी होत असं हे मैदान वरुडकरांच अशी मैदाना काळाची गरज आहे ही यात्रेच मैदान असून सुद्धा अजिबात कालवा नाही गावचा एकोपा गावात एकी असेल तर सर्व काही साध्य होत नाहीतर गावागावात एक ह्याचा पाय वाढणार तो त्याचा पाय वाढणार तसं झाल्यावर हो मैदानाचा खेळ खंडोबा होतो परंतु कुठलाही हस्तक्षेप या ठिकाणी आजच्या या मैदानात नाही म्हणून तर सुंदर असं मैदान संपन्न होत आणि मैदानातला फायनलचा फेरा सुटला भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या वरुडकरांच्या मैदानातला फायनलचा फेराय हे गाडी बाजाली दोन गाड्या बाज झाल्या आणि इकडं पाच गाड्या आहे कोण होणार एक नंबरचा मानकरी आठ मैदानात सरंग मार खाला आणि नव्या मैदानात झाला का एक नंबर पाड्याला अक्कू आणि परसू लढ्या झाली दोघांमध्ये आड्याला होता सलगारी किंगा आखो आणि पड्याला होता गुलालाचा भेदात बादशा परसू आणि त्याला टक्कर दिली बारकासा चेतनडाईवर कारूण करा सुंदराचा फायनलचा फेरा संपन्न झाला लढत झाली शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली बैल पळाले